लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा पंढरीये. पाऊले गोजिरे श्रीमुख साजिरे, पाऊले गोजिरे श्रीमुख साजिरे, ध्यान मिरविले भीमा तीरी, ध्यान मिरविले भीमा तीरी, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा गाभा त्रैलोक्याची शोभा, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा पंढरीये. वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा किरीट कुंडले, परिधान केले पीत वस्त्र, परिधान केले पीत वस्त्र, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा गाभा त्रैलोक्याची शोभा, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा उभा पंढरीये. चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, तो आम्ही पाहिला दृष्टी भरी, तो आम्ही पाहिला दृष्टी भरी, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा गाभा त्रैलोक्याची शोभा, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा पंढरीये, विठेवरी उभा उभा पंढरीये, पंढरीये, पंढरीये.